खाजगी आस्थापनातले व्हिडिओ जर व्हायरल केले तर त्याच्यावर योग्य पद्धतीने कारवाई होईल, कारण की आज
अरे बेडरूम बेडरूम मधले व्हायरल होत आहेत. तुम्ही काय खाजगी आस्थापनाचं सांगताय?
कोल्हापूर कोल्हापूर.
सभापती महोदय, उत्तरामध्ये आलेलं आहे की दोन हजार चोवीसच्या जी आर प्रमाणे त्या ठिकाणी एक धोरण राज्य शासनानं स्वीकारलेलं आहे. परंतु सभापती महोदय, बरेच वर्ष आपण सी सी टी व्हीची सार्वजनिक ठिकाणी चर्चा करतो. सर्वोच्च न्यायालयानं सांगितले पोलीस स्टेशनमध्ये सी सी टी व्ही बसवायत, काही जवळजवळ सत्तर ऐंशी ठिकाणी आपण बसवलेले आहेत पोलीस स्टेशनमध्ये, परंतु प्रत्येक शहरामध्ये बसवण्याच्या दृष्टीनं आपण जो जी आर काढला दोन हजार चोवीसमध्ये सगळ्या आस्थापनांच्याकडून डी पी आर मागवले, त्याला बजेटरी तरतूद काय होणार आणि कधी होणार? कोल्हापूरचा प्रश्न आपण यामध्ये आलाय, त्याचं उत्तर आपण दिलेलं आहे की आपण त्याला नाही, परंतु निधीची तरतूद कधी होणार हा माझा स्पेसिफिक प्रश्न आणि टाइम बाउंड याच्यावर काय आपण करणार आहोत का नाही. आणि जवळजवळ पाच सात लाख सी सी टी व्ही सार्वजनिक आणि सरकारी अशी आकडेवारी आपली साधारणपणे राज्याची. मुख्यमंत्री महोदय, आपण मागच्या वेळी याच सभागृहामध्ये एक उत्तर मी एक प्रश्न विचारला होता की आता खाजगी आस्थापनावर सी सी टी व्ही आहे. अनेकदा आम्ही अनेक सी सी टी व्ही खाजगी आस्थापनाचे सोशल मीडियावर व्हायरल झालेले बघतोय. अमका माणूस जेवायला गेला, अमका माणूस तिथं बसला होता, त्याचे व्हिडिओज व्हायरल होतात. हे म्हणजे प्रायव्हसीसाठी पण घातक आहे. आपण इथंच आश्वासन दिलं होतं मागच्या वेळी की याचं एक धोरण आम्ही ठरवू की खाजगी आस्थापनातले व्हिडिओ जर व्हायरल केले तर त्याच्यावर योग्य पद्धतीने कारवाई होईल, कारण की आज
अरे बेडरूम बेडरूम मधले व्हायरल होत आहेत. तुम्ही काय खाजगी आस्थापनाचं सांगताय?
कोल्हापूर कोल्हापूर.
त्यामुळं बाबा त्यामुळं मुख्यमंत्री महोदय याच्यावर सिरियसली काहीतरी ऑफिशियल धोरण आलं पाहिजे की खाजगी आस्थापनातला C C T V access कुणाला असेल, कशा पद्धतीनं असेल, हे आपण धोरण मागच्या वेळी आपण आश्वासन दिले की करू म्हणून, तर ते ऑफिशियली आले माझ्या माहितीपर्यंत तरी नाही. आणि या आत्ताच्या चोवीसच्या ऑर्डरप्रमाणे, चोवीसच्या जी आर प्रमाणे राज्यामध्ये सगळीकडे सी सी टी व्हीचं जाळं आपण करणार आहोत का? माझी दुसरी एक मुख्यमंत्री महोदय आपण यामध्ये आहात, आपण पाश्चात्य देशात बघितलं तर ही C C T V network local organ local ऑर्गनायझेशनकडे आहे, तर हे पोलिसांच्याकडे करण्यापेक्षा त्या त्या महानगरपालिकेकडे ही आस्थापना देता येईल का, म्हणजे जेणेकरून हे टिकून राहील.
प्रश्न कोल्हापूरहून राज्यात गेला, राज्यातून पाश्चात चालला आता.
सन्मान्य सदस्य सतेज पाटील यांचा प्रश्न ॲक्च्युली तसा कोल्हापूर महानगरपालिकेत बसवलेल्या C T V C C T व्हीच्या अनुषंगाने होता, परंतु आपण आता विचारणा केली की संपूर्ण राज्यामध्ये सी सी टी व्हीचं धोरण काय असलं पाहिजे, त्याच्याकरिता बजेटरी तरतूद काय आहे, नंतर खाजगी आस्थापनेवर जे व्हिडिओ रेकॉर्डिंग होतात आणि नंतर ते व्हायरल केल्या जातात, तर ह्या संदर्भात काहीतरी धोरण त्या ठिकाणी ठरवलं गेलं पाहिजे. या अनुषंगानं आपण जर का बघितलं तर वेगवेगळ्या आस्थापनांच्या मार्फत, वेगवेगळ्या विभागांच्या मार्फत सी सी टी व्ही आता सर्व ठिकाणी लावण्यात येते. त्याचा उद्देश हाच असते आणि साधारणतः दोन विभागांना याचा जास्त आवश्यकता असते. गृह विभागाला आवश्यकता असते आणि दुसरं डिझास्टर मॅनेजमेंट हे जे आपलं विभाग असतो जिल्हा स्तरावर पण त्यांना जास्त आवश्यकता याची असते. हे सर्व करत असताना अजून याची पूर्ण एस ओ पी व्यवस्थित व्हावी आणि लवकरात लवकर प्रकल्प पूर्ण व्हावे, बजेटरी तरतूद व्हावी, कारण पूर्ण राज्यातनं वेगवेगळ्या जिल्ह्यातनं त्या ठिकाणी शासनाकडं प्रोजेक्ट त्या ठिकाणी सी सी टी व्हीचे येत असतात. याच्याकरिता एक साधी सुलभ एस ओ पी होण्याची निर्देश, एस ओ पी बनविण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृह विभागाला दिलेले आहे. आणि आपण जे म्हणतात की हे खाजगी आस्थापनावरचे व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं आणि व्हायरल केलं, त्याच्या संदर्भात धोरण आणलं पाहिजे, तर हे धोरण येणाऱ्या अधिवेशनाच्या आधी त्या ठिकाणी येणार.
भाई जगताप.
महोदय, आभारी आपला. एक अशी अतिशय चांगल्या याच्यावर चर्चा होते आहे आणि स्वतः मुख्यमंत्री आणि आपण त्याची उत्तरं देत आहे. ही गोष्ट खरी आहे की सी सी टी व्हीमुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी विशेषतः गृह विभागाला आणि त्याच्यामुळे आपल्याकडे याचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. ही वस्तू जगभरामधला हा एक होता, आपल्याकडे त्याची जास्त आवश्यकता होती. दोन माझे स्पेसिफिक प्रश्न राहतील. आपण सी सी टी व्हीच्या जाळं तर विणलं, आम्ही आमदारांनी सुद्धा स्वतःच्या ह्याच्यातनं हे देऊन सगळ्या त्यांनी आपल्या आपल्या विभागामध्ये ते केलेलं आहे. दुर्दैवाने याच्यामध्ये या प्रश्नांमध्ये तो हे आहे की काही ठराविक कालावधीनंतर त्या ते नादुरुस्त तरी होऊन जातात किंवा आणखीन काय त्याच्यामध्ये होते आणि मग त्याचं काय करायचं हा एक प्रश्न निर्माण होतो. हा एक प्रश्न निर्माण होतो, हा एक भाग झाला. आणि दुसरा प्रायव्हसीच्या बाबतीमध्ये जे काय बोललं जात आहे हा प्रत्येकाचा आपल्या घटनेच्या चौकटीतला अधिकार आहे. आज जर तो अशा पद्धतीने कोण जर करत असेल तर ते अयोग्य राहणार आहे. म्हणून पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर आपण आणणार आहात, स्वागतच होईल त्या गोष्टीचं. परंतु मला असं वाटतं की या सी सी टी व्हीचा संबंध आपल्या नुसत्या प्रायव्हेट आस्थापनाशी नव्हे तर आपल्या पब्लिक जीवनाशी सुद्धा आहे. तर त्याची एखादी चर्चा व्हावी आणि त्याच्यातनं त्या चर्चेच्या माध्यमातून अनेक गोष्टी पुढे येतील आणि ते अधिक सक्षम बनेल. तर अशा पद्धतीच्या काही चर्चा या सभागृहामध्ये घडून आणणार का?
सन्मान्य सदस्य भाई जगताप यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला की कॅमेरे त्या ठिकाणी बसविण्यात येतात वेगवेगळ्या यंत्रणामार्फत. कधी आपण आमदार निधीमधून देतो, कधी डीपीसीतनं प्रोव्हिजन करतो, नंतर कधी पोलीस विभागाकडून बसविण्यात येते. आता आमचा शालेय शिक्षण विभाग आहे त्यांच्यामार्फत देखील त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसविण्यात येऊन राहिले. परंतु खरा प्रश्न येतो की एकदा इन्स्टॉलेशन झालं की नंतर काय? ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी तात्काळ विभागाला सूचना दिल्या की डीपीसीमध्ये एक नवीन हेड तयार करून त्या ठिकाणामधून मेंटेनन्स हे त्या त्या जिल्ह्यातले त्या त्या शहरातल्या सी सी टी व्हीचं त्या ठिकाणी झालं पाहिजे. दुसरं आपण एक मागणी केली आहे दुसरी आपण मागणी केली आहे की हा खाजगी आस्थापनावर त्याच पद्धतीनं खाजगी ठिकाणी काही सी सी टी व्हीच्या मार्फत किंवा इतर व्हिडिओ रेकॉर्डिंग होतात, ह्या संदर्भात सभागृहात चर्चा झाली पाहिजे, तर निश्चितपणे ही चर्चा करण्यात येईल.